आले बघा इकडं झरेच्या खाली. कुठलं गाव आहे?
मानेवाडी.
मानेवाडीला आली बघा.
झऱ्यात झऱ्यात.
झऱ्यात आली. सिद्धोबाचं इथं मंदिर आहे. इथं देवाला बघा बोकडाची जत्रा केली आहे.
इकडं चिरायचा चिरायचा आलाय बघा इकडं.
पाणी बिणी ठेवलंय का इथं?
काकांचं.
हा, दोन सासरं जोडीनच बसली आता. एकान मांडीवर केली, एकान मांडी घालून बसली.
काम तावानं करायचं म्हटलं थोडं करावं लागतं जाऊ बापू.
होय, चालाय बघा आता ही मस्त.
बोकाड मग.
रगील रगील आहे. हा, रगील झार बोकडा आहे. आणि तो काय पाहिजे? फोन रेंज येत नाही.
आणि काय म्हणते?
हा.
जावयाच्या हाताला लागल्यावर काय करायचं?
नाही, त्याचा विषय नाही. मी आज जरा आज दुखण्यात आहे जरा हो.
सरांना लावायची नाही का मग एखादी?
<laughs> झालं का ना? किती राहिले?
हाय, अरे संपत आले.
वर काय जरा हात हलवा जरा सरण्या माणसागत जरा.
आम्ही आता तर नाही.
मग कोण म्हणतोय म्हातारा या?
म्हातारा चालू की आता.
कशाला हे? ह्या वयातच म्हातारे म्हणल्यावर म्हातारे माणसाने मग काय तर न म्हणायचं का? होय अण्णा.
हा, दादा भाऊचं म्हणता काय?
हा.
दादा भाऊ राव ते काय बोलतील त्याचा अंदाज नाही.
अण्णा जोडीदार चांगला झाला तुम्हाला.
जोडीदार चांगला आहे.
हा.
चांगला आहे, चांगला आहे जोडीदार सगळं.
भेटला का नाही?
ते काय चालूच आहे.
बेळाय चालूच आहे.
मटणाला भेटलाय हो.
मग चालूच म्हटलं मग ते काय.
पाण्यावर भेटला का नाही म्हणलं.
पाण्याला आम्हाला आम्ही पाणी प्यायला आलो, जेवणच नाही झालं, पाणी कुठलं प्यावं?
लगा हे पाणी उकळून गेलं पाक लागा उरका चिरा.
चिरते ती तिकडे.
आजी भाकरी बिकरी थापली का नाही द्या?
करूनच आणल्या त्या.
आ.
आपले द्या.
थापले का काय?
आजी म्हणते ना आहे तेच काय बरं वाशाटाचं धावताय म्हणती बसा.
मग काय खातोय ते दावलंच पाहिजे का नाही मग?
हॉटेलचा व्हिडिओ टाकते.
हा, मग.
ते हे कुठलं बरं ते मध्ये हॉटेल फोडलेलं?
कुठलं?
भाग्यश्री.
हा.
त्याचं हॉटेल फोडलेलं, त्यानं काय दाखवलंय?
मग जे आहे ते घडतंय ते दाखवलंच पाहिजे बरोबर आहे ना?
दाखवलं पाहिजे.
लगा उरका जळान जळलं नाही मग ह्याला पाणी तर उकळून ठेवलंय.
उकळत्या पाण्यात टाका, शिजतंय.
हा, तशी चव येते बी. ओ, किती राहिले खरं?
आले आले, संपत आले.
करा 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 करा.
करा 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 करताय ती ग. पाणी ओतून काढा हे.
अगं ते चिरून होऊ दे की थांब.
झाले.
पातेल करपल की.
ए पुन्हा मोठ पाणी काढ.
सकाळी व्यवस्था करा ती.
कशांत काढ.
पाणी ती फडकं धरायला.
अगं एवढं मोठं
हाड हाड.
ती बाजा एक ती टोप एक मोकळा कर पाणी तिकडं पीक पाणी लांब आहे का?
मोकळा आहे ना?
त्याच्यात बसत नाही.
कशाला ते उद्या की ओतून.
ओ मामी, ह्यात काढा. अहो त्यात काय, ह्यात पाणी काढा. ही धुवा, ही धुवा त्या बघुल्यानं ह्यात पाठीत आणि त्या दोन त्या बारक्या दोन बघुल्यात काढा.
पाणी कळशीत काढा.
हे यात काढा हो. कळशी वता येत नाही पण.
वताय का शेतलीच ते?
पळतो का नाही
काढा काढा वता येत.
त्याच्यात आता सारं चटणी मीठ लावा, आपलं हळद मीठ लावायचे.
मोठा असेल ती शरीर बारीक शरीर बसून
परत आहे की गाजे?
आता परत भरलेले परत तिथंच लावू द्या. पाठीवर झालं तर चालेल.
कळशीत येतंय, कळशीत बसणार नाही पाणी इतकं, पण पाटीत बी बसणार नाही.
या खाण्यात
कळशीत बसली, कळशीतलं
काय टोपात ते वता कळशीत पाणी.
या खाण्यात टेस्ट तेवढी काय
गार जावातून गार पुन्हा आणू वाटलंच तर.
हे काय घ्या की दाखल्यात काय गरज आहे?
वाऱ्यानं तुम्ही घोटाळा लागला.
माती पडेल, माती पडेल.
काय नाही फक्त मोठं असं का बरं
आता कशाला ओले केलं जाते, माती पडेल. तिकडे पुसूया.
पेढे जे टाकून द्यायचं मोठा तोड केला त्याला.
इकडे आण पोचते इथं माझ्यापाशी आहे पडकं.
आणो रेंज येत नाही इथं आज. मोबाईलला किती बी नाही करत चालत नाही. इन्स्टा लाव नाही काय म्हण लाव. येते का? नाही येत नाही, नाही बंद पडतंय.
होय होय येतंय, होय तो येतंय, येतंय होय
पलीकडे ठेवूया का? ठेवा मी उचल.
होय होय येतंय.
उचलतंय की कशाला येत का?
ए घेऊ नका त्याचा मोबाईल दे, माझ्या अनुचा मोबाईल दे दे त्या मला
पोळल बरं का, पोळ थोडं थोडं.
पाण्याच्या बापा लागतील तशात.
घेतलं ग. नाही माझ्या अनु चांगले आहे.
नाही लागत.
मला दाव घेतली तर मला दाव.
ती काय बारकाय पातेलं. उचलतंय की बरं.
इथं ये, इथं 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 ये, इथं ये की मला दाव लावून
मी उचलतो थांबा.
काढलं.
काढला आणा तुम्ही नुसतं दरी बघू ते फडक इकडं.
उचला तुम्ही टाका.
फडक्यान फडक्यान सर सर सर.
सर मामी
आता नाही बसत त्याच्यात ह्या पातेल्यामध्ये थोडस होतं.
ती ही टोपातलं पाणी होत.
बसत नाही होत्यात ह्या पातेल्यात होता काय?
हो हो थांबा थांबा, ह्याच्यात एकाच टोपात.
बस बस पोरांना पोरांना खाली येईल.
आय खाली वतो नका, खाली वतो नका.
आलं ह्या
आणि उठ, पाणी आलं, पाणी आलं, आणि आणि पळ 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 आणि त्या उठ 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 उठ.
त्या टोपात पळ पळ लयच कोंगाडा आहे गडी. काय वडा
तसं म्हणल्याशिवाय उठत नाही ते का?
काय वडा पडाई.
कुठे गेली ग? का मलाच नाही इथं आई तुझी.
आई माझी आलीच नाही तर
इथं थांबली का तिकडे गेली?
अण्णाला आता ध्यान झालं पाहिजे.
तोंड तोंडच आले ना कामाला आल्या का कशाला आल्या का? इथं पाणी नाही बे म्हणून ते नाही गेले की तिकडे.
आ
बाबाच्या काय दिलाया कार्यक्रमाला आली ती, काय नुसती बोंबलत फिरायला नाही इथं आणली तिला.
तोंड तोंड तोंड
सरगर पाहुणं डाब्यापेक्षा पहा चांगली टेस्ट आली पाहिजे.
हो और रगील जहार करणार
पाहुणं करतात भारी पळी जात असेल.
तीच म्हणतोय. हा
असं संध्याकाळी जेवायला लागला तर आता दुपारच्या जेवणाचा वास सुटला पाहिजे हातात,
लय असतं उलताना असलं काय बी हलवाय त्यांना.
काय
असं करणार.
हा
हा.
हो
कालवण चांगली होत नाही ते. वास सुटला पाहिजे, वास.
उलताना ना हलवा पहिल्यांदा हलवताना
अहो तुम्ही बघा
त्याला हळद मीठ टाका की त्याच्यावर.
थांबा जरा बघून कर.
जात नाही त्यांच्या हातात देतात तू बार बार करून
तेल द्या इकडं.
त्यांच्या हातात द्या हळद मीठ आधी तुम्ही ह्यात टाका आणि
काय
काय काय
आत टाकून पुन्हा हलवा.
ते करतो माझी मी सगळं करतो.
काय काय
त्यात घोसळा येत नाही, बारका आहे ते.
हा काय करत नाही, करतो व्यवस्थित.
त्याला पाहिजे काय तुम्हाला काय पाहिजे पहिले?
हा त्याल दे त्याला.
पुढं कुठं आहे? मीठ घेऊ.
काय तेलाचा पुडा तू वाऱ्यान जाईल ते हळद टाका त्याच्यावर.
बारकं मीठ पाहिजे, मोठं पाहिजे.
कसलं पण चालतंय.
थांब थांब, त्याच्या हातात टाकू दे.
जाळ घाला घ्यायच्या तुम्ही.
टाक टाक.
हा, हा, टाकू नका.
हे बाई, ती लाकडं घे मागली.
कमी जास्त होती.
हाय ते राहू.
एकाच्या अंदाजानं टाका.
संपर्क लावायचं ते.
एवढं नाही बरं, थोडंच टाका, लई तेल वाटतं आता.
बघून होतं त्याला ना.
लागत नाही हो.
पलीकडे राहिले त्या हातावर. त्याच्याकडे ना.
बस बस.
पलीकडच्या कडे.
जाते हलवताना तेलच बस.
बस.
हा.
चमचा आहे मोठा.
हाय, उलताना की हलवाय हलवाय चांगलं येईल.
हो.
उलता नको.
आम्ही सोडून ठेवतो खाली तुमच्या हिशोबाने. दाद्या ठेवू खाली पाहिजे ती.
त्यात टाका पण ह्यात टाकल्यावर हलवा.
वाऱ्यानं उडून जाईल.
थांबा जरा, कडू दे जरा 2 मिनिटं.
ही लाकूड टाकला की.
हळद मीठ खाली चोळाई.
नाही, चोळा येत नाही त्यात. त्यात टाकायचं आणि ह्यात घेऊन खरा खरा हलवायचं, काय नाही होत.
नाही नाही, टाकतो की ह्याच्यात आणि चोळतो.
नाही हलवा येत नाही, राहू ते हलवते आतल्यात. असं काय नसतं खालीच हलवावं म्हणून. उलताना घ्या हो, हलवा येईल तुम्हाला नीट.
करतो माझी मी व्यवस्थित. आम्ही कालवा करू नका.
न्या.
हे मी वर हात.
ही आणि
जेवण करतो, बघ, गरम झालं.
बाहेरचे
गरम झाले.
काय घ्या तो तिथं ठेवली.
चिरलेली.
नाही बघूया, चिटकवतो.
तुम्ही असं थांबा, मी धरतो.
चिटको चिटको.
पातेल धरतो जाम.
धरू नका सर, सोडा तुम्ही.
हलवता येणार नाही.
नाही.
येतंय माती बसलंय चुलीत आता.
तुम्ही माग सरा मालक.
2 मिनिटं सरा.
चुलीतला हात धराय कशाला
तुम्ही माग सरा.
नाही पडत.
ए, इथं व्यवस्थित बसले ते.
हा, मागणं जरा उचलून घ्या पातेल्यात कोण्यावर बसलं.
पाट्यात थोडं वर उचलून सारता का?
वरत वरत.
वरतं सारा.
एक मिनिट थांबा.
फडक्यान धरा ते, फडक्यान धरा अण्णा, फडकाय.
द्या.
आत जाईल फडकं हांगत असेल.
नाही, उतारा लागते तसं. हा, राहू दे, काय होत नाही.
झालं व्यवस्थित.
त्याला उठी लावा की तिकडे पलीकडे.
नाही नाही, व्यवस्थित थोडं इकडले पडले.
नाही बसलंय आता, जायला लागतंय, लागू दे.
उठी लावलेली आहे. हा, का बसलं
सोडून ये.
कडलं.
चालले वर. त्याला कडलं का?
कडलं की वास सुटला की त्यालाच आता.
ए, मीठ मीठ मीठ.
काय टाकते ते की त्यांच्या हिशोबानं.
थांब थांब, त्यांनी सांगितलं. मिठाचा पुडा द्या.
नाही बांधलं.
त्याला नाही काय होत.
त्याला जास्त वाटतं.
हा, द्या ते हळद आता भरून.
जादा बनवायचं ते.
हा, एवढंच बनवायचं आहे, 7-8 10 माणसं, 10-12 माणसं.
कमी पडलं.
काय पाहिजे तुला? थांब म्हणाव, बस थोडा वेळ.
अगं पेसून आणलेलं.
ती नाही पिसून आणलेलं, लगेच टाकायचं. थांबा, हळद मीठ टाकलं, थोड्या वेळानं टाकायचं.
ए, थांब ग तू जरा.
समोरच आहे
तू बाडबाड करू नको, आमच्या आम्ही करतो इथं, करतेच ना पाहुणं. बाडबाडच करते सारखी.